वेळापूर तालुका माळशिरस चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस गरुड बंगला वेळापूर या ठिकाणी बदलापूरमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचारामुळे संपूर्ण देश हादरला आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना बदलापूरमध्ये घडली. या घटनेच्या निषेधार्थ माळशिरस तालुक्यातील जनतेचे आमदार लोकनेते श्री.उत्तमराव जानकर साहेब यांनी आपल्या सहकाऱ्यांसह निषेध व्यक्त केला. बदलापूर येथील अत्याचार झालेल्या चिमुरड्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा, असे कृत्य करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हावी, या मागणीसह माननीय श्री.उत्तमराव जानकर साहेब यांनी निषेध व्यक्त केला. यावेळी वेळापूर गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रमुख मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
बदलापूर येथील घटनेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी. बदलापूर येथील घटनेचा, बदलापूर येथील घटनेचा.